जिल्हा परिषदेचे निवृत्त दिव्यांग केंद्रप्रमुख महादेव शिंदे यांची पेन्शन मंजूर होत नसल्याने त्यांनी जिल्हा परिषदेसमोर उपोषण सुरू केले होते. दरम्यान प्रहार जनशक्ती संघटनेचे शहराध्यक्ष अजित कुलकर्णी, शहर संघटक जमीर शेख यांनी महादेव शिंदे यांना थेट जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या केबिनसमोर आणून बसवले. प्राथमिक शिक्षण विभागातील कार्यालयीन अधीक्षक प्रताप रुपनर यांच्याकडे शिंदे यांची फाईल होती, परंतु मागील दोन महिन्यांपासून ते शिंदे यांना त्रास देत असल्याचे प्रहार संघटनेच्या निदर्शनास आले. दरम्यान प्रहारचे शहराध्यक्ष अजित कुलकर्णी यांनी प्राथमिक शिक्षण विभागातील कार्यालय अध्यक्ष रुपनर यांच्या कारभारावर प्रचंड संताप व्यक्त करत जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही येथेच बसू अशी भूमिका घेतली. साडेचारच्या सुमारास सीईओ आव्हाळे या कार्यालयात आल्या. त्यांनी महादेव शिंदे यांची परिस्थिती पाहिली, त्यांनाही अतिशय वाईट वाटले. पेन्शनचा विषय असल्याने त्या रुपनर यांच्यावर चिडल्या आणि स्वतः शिंदे यांच्यासमोर झालेल्या प्रकाराबद्दल दिलगिरी व्यक्त केली. तातडीने प्रशासनाला प्रताप रुपनर यांना कारणे दाखवा नोटीस काढून घडलेल्या प्रकाराचा खुलासा मागवण्याच्या सूचना दिल्या. त्यानंतर मंजूर पेन्शनचा पेपर स्वतः सीईओ यांनी कार्यालयाबाहेर येऊन दिव्यांग निवृत्त कर्मचारी महादेव शिंदे यांच्या हातात दिला. संघटनेकडून रुपनर यांच्या निलंबनाची मागणी करण्यात आली आहे.
नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष सोलापूर. महादेव लक्ष्मण शिंदे सेवानिवृत्त झालेले आहेत केंद्र प्रमुख म्हणून कोरफळे, तालुका बार्शी येथे. दोन ते तीन महिने झालं त्यांचं सेवानिवृत्तीबाबत सेवानिवृत्ती वेतन जे आहे ते संबंधित जिल्हा परिषद प्रशासनाकडून तटवण्यात आलेलं आहे. कागदाची पूर्तता झालं नाही असं त्यांचं म्हणणं आहे, पण संबंधित व्यक्ती शिंदे शिंदे काय म्हणत आहेत की बाबा संबंधित दोन महिन्यापूर्वीच मी सगळे कागदपत्र त्यांना दिले होते, याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीची म्हणजे त्यांनी दखल घेतली नाही. आता संबंधित सीओ मॅडमच्या ऑफिस जवळ त्यांना आणून बसवलं. दोन दिवसांना दोन दिवसापूर्वी ते उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची परिस्थिती गंभीर झालेली आहे. त्यांना म्हणजे अक्षरशः चक्कर येत होती. अशा पद्धतीत मी त्यांना उचलून आणलं आणि सीओ मॅडमच्या ऑफिस समोर बसवलेलं आहे. आणि आत्ताच रुपनर साहेब जे वेतन पथकाचे त्यांचे प्रमुख आहेत त्यांनी येऊन की दुपारी एक तास अर्धा तासात संबंधित जे पत्र आहे पत्र काढून त्यांचं वेतन काय असेल ते शिल्लक त्यांची जी आहे ती जमा करतो असं त्यांच्या वतीने सांगण्यात आलं. सीओ मॅडम कडून सुद्धा म्हणजे मॅडमचा निरोप आलेला आहे की जेणेकरून हे जे उपोषण आहे ते तुम्ही स्थगित करा, तीन दिवसानंतर तुमचे काय असेल पैसे जमा होतील असं त्यांच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून ही एक गोष्ट सांगतो, जर सामान्य लोकांना त्रास झाला तर चालेल, पण अपंगांना जर त्रास दिला तर प्रहार जनशक्ती पक्ष अधिकाऱ्यांना ठोकल्याशिवाय राहणार नाही. या माध्यमातून सांगू, मग ते कोणीही असू दे, मला गुन्हे दाखल झाले तरी फरक पडत नाही. राहिला विषय त्यांचा वेतनाचा, जर वेतन तीन दिवसात मिळालं नाही त्यांनी संबंधित सांगितल्याप्रमाणे रुपनर साहेबांच्या ऑफिसमध्ये जाऊन अक्षरशः शाईची बाटली घेऊन रुपनर साहेबांच्या अंगावर शाई मारल्याशिवाय मी राहणार नाही, या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.